नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप महत्त्वाची आणि सुंदर माहिती बघणार आहोत. तर आपण सगळेच जण आहे ना आपल्या गुरूंची आपण भरपूर सेवा करत असतो. आपल्याला जसा वेळ असेल तशी आपण सेवा करतो. तर जे नवीन सेवेकरी आहेत, स्वामी मार्गामध्ये नव्याने जोडले आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे स्पेशल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्याला गुरुवारी अशी कोणती सेवा करायची आहे, कोणता उपाय असा करायचा आहे, कोणती आपण कामे केली पाहिजे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण गुरुवारी न चुकता जर आपण काही सेवा केल्या, आपल्या घरामध्ये जर काही बदल केले तर नक्कीच हे जे वर्ष आहे दोन हजार पंचवीस तर ते नक्कीच आपलं स्वामीमय जाईल. खरं तर आहे ना, स्वामी महाराजांची कोणतीही सेवा आपल्याला करण्यासाठी कोणता वार आपल्याला पाळायचा असतो का, कोणता दिवस आपल्याला पाळायचा असतो का, तर बघा असा कोणताही दिवस आपल्याला पाळायचा नसतो. कोणतेही बंधन नाही, नियम नाही. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण स्वामी महाराजांची सेवा करू शकतो. तुम्हाला जरी रात्री जरी वाटलं बारा वाजता की मला आता सेवा करायची, मला दिवसभर वेळ भेटला नाही, तरी तुम्ही सहज करू शकता सेवा. तर स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी आपल्याला कोणत्याही वेळेची गरज नाही. आपण कधीही मनात आलं का आपण करू शकतो. तर आपण संसारिक आहोत, आपल्याला बघा खूप अशा अडचणी आहेत, खूप बंधनं आपल्याला असतात. तर त्या बंधनाला आणि सगळ्या अडचणींना आपल्याला सोबत घेऊन तर अध्यात्म आपल्याला करायचा असतो, परमार्थ आपल्याला साधायचा असतो. तर आज मी तुम्हाला जी काही सेवा सांगते तर तुम्हाला ती न चुकता दर गुरुवारी करायचीच आहे. आणि बघा मासिक धर्मामध्ये आणि तसंच सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला ही जी काही सेवा आहे तर ती करता तर ती तुम्हाला करता येणार नाही. तर तेवढे आपले दिवस स्किप करून तुम्ही मग पुढे परत कंटिन्यू करू शकता. तर आता आपण जाणून घेऊया की आपल्याला असा कोणता उपाय, कोणती सेवा करायची गुरुवारी न चुकता. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला दर गुरुवारी न चुकता हळदीचं लेपन हे उंबरठ्याला करायचं आहे. जण तर आपण सगळे सेवेकरी येणं करत असतो दर गुरुवारी हळदीचं लेपन उंबरठ्याला. पण बघा जे नवीन आहेत, नवीन सेवेकरी आहेत त्यांना माहिती नाही आहे, तर त्यांना मी सांगत आहे. तर बघा ताईंनो, आपल्याला दर गुरुवारी हळदीचं लेपन हे उंबरठ्याला करायचंच असतं. जसं आपण विशेष दिन असतात, आता समजा अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, दुर्गाष्टमी, तर अशा वेळेस आपण करतो हळदीचं लेपन. तसंच आपल्याला गुरुवारीसुद्धा हळदीचं लेपन हे करायचंच आहे. तर आपण ज्यावेळेस हळदीचं लेपन करतो त्यावेळेस बघा आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते आणि बाहेरूनसुद्धा काही नकारात्मकता ऊर्जा असते तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. बाहेरून जी व्यक्ती येते आपल्या घरामध्ये तर तिलासुद्धा असं प्रसन्न वाटतं आणि त्या व्यक्तीमध्ये सुद्धा जर काही नकारात्मकता असेल तर ती बाहेरच नष्ट होते. तर त्या व्यक्तीमध्ये सुद्धा सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. कोणतीही काही कितीही जरी नकारात्मकता असली तरी ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि आपल्याला माहिती आहे की हळदीचा रंग हा पिवळा असतो आणि हा पिवळा रंग आपल्या गुरूंशी संबंधित असतो. तर त्यामुळे ना हळदीचं लेपन हे आपल्या उंबरठ्याला आपण केलंच पाहिजे, करायलाच पाहिजे. हळदीचं लेपन आपण हे कसं तयार करायचं ते तुम्हाला सांगते. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर छोटीशी डिश घ्यायची तुम्ही किंवा एखादी अशी छोटीशी वाटी घ्या तुम्ही आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि गोमूत्र घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तर असं तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे, हळद आणि गोमूत्र आणि पाणी वगैरे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला उंबरठा तुमचा सारवायचा आहे, म्हणजे लेपन करायचं आहे. त्याच्या आधी तुम्हाला उंबरठ्याला लेपन करायच्या आधी तुम्हाला तो उंबरठा तुम्हाला स्वच्छ पाण्याने गोमूत्राने पुसायचा आहे. त्याच्यानंतरच तुम्ही हळदीचं लेपन हे करायचं आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल आपल्याला हळदीचं लेपन हे कसं करायचं असतं उंबरठ्याला. आणि त्याच्यासोबतच बघा दुसरं असं आहे ते म्हणजे मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ करायचा असतो गुरुवारी नित्यनेमाने. आपण खरं तर आपण शनिवारी किंवा अमावस्याला असं करत असतो, तर तुम्हाला न चुकता दर गुरुवारीसुद्धा मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा आहे, लक्षात घ्या. आणि हळदीचं लेपन आपण ज्यावेळेस करू तर बघा तुम्ही आता असा विचार कराल की आम्ही भाड्याने राहतो तर आम्ही केलं तर चालेल का? तर बघा आपण सगळे करू शकतो. तुमचं स्वतःचं जरी असलं तरी तुम्ही करू शकता, तुम्ही भाड्याने राहताय तरी तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर बघा आपल्याला आहे ना गुरुवारी ही फरशी पुसायची नसते, म्हणजे फरशी पुसू नये असं म्हटलं जातं. तर तुम्हाला समजा आता पूजा आपल्याला मांडायची असेल कोणती किंवा आपलं पारायण असेल किंवा आपलं अकरा गुरुवारचं व्रत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही जिथे पूजा मांडणार आहे गुरुवारी तर तेवढीच जागा तुम्ही फक्त स्वच्छ पुसून घ्यायची आहे, तेवढी फरशी तुम्हाला पुसून घ्यायची आहे. असं तुम्ही केलं तरी चालेल. तर आता हे असे तीन उपाय झाले, तीन सेवा झाली. आता तुम्हाला मी चौथी सांगते, तर अशी आहे ती म्हणजे लक्ष्मीप्राप्तीसाठी. तर लक्ष्मीप्राप्तीसाठी अतिशय खूप महत्त्वाची ही सेवा मानली जाते. तर ती सेवा अशी आहे ती म्हणजे तुळशी मातेला आपल्याला कच्चं दूध हे अर्पण करायचं आहे दर गुरुवारी. तर ज्यावेळेस आपण दूध आणतो तर त्यावेळेस बघा आपण गरम करत नाही, तर आधी कच्चं असतं, नंतर आपण गरम करतो ना, तर असं तुम्हाला करायचं आहे. म्हणजे तुम्हाला कच्चं दूध असतं ते घ्यायचं आहे, गरम केलेलं दूध तुम्हाला घ्यायचं नाही आहे. एक चमचा घ्या किंवा दोन चमचे घ्या आणि ते तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तर तुम्हाला असं कच्चं दूध हे अर्पण करायचं आहे तुळशी मातेला. त्याच्यासोबतच बघा तुम्हाला दिवासुद्धा लावायचा आहे तुळशी मातेला. आता बघा आपण रोजच लावत असतो, पण कधीतरी असं होतं आपण विसरतो, कधी म्हणजे असं कुठं बाहेर जातो. खरं तर आहे ना आपल्याला तुळशी मातेला दररोजच आपल्याला दिवा हा लावायचा असतो, सकाळ आणि संध्याकाळी दोन्ही टाईम हा लावायचा असतो. पण बघा आपलं काही कारण असतं, म्हणजे आपण कधी उशिरा उठतो, कधी लवकर उठतो किंवा आपण बाहेर जातो तर राहून जातं. पण तुम्हाला सांगते नित्यनेमाने तुम्हाला दर गुरुवारी तरी लावायचा आहे. तुम्हाला शक्य नसलं सकाळी दिवा लावायला तुळशी मातेला तर तुम्ही निदान संध्याकाळी तरी एक टाईम तरी दिवा लावत जावा नित्यनेमाने. आणि बघा कसं असतं, ज्या घरामध्ये भगवान विष्णू लक्ष्मी मातेची सेवा केली जाते तिथे कधीही कशाची कमी पडत नसते, कमी भासत नसते. त्यामुळं आपल्याला नित्यनेमाने तुळशी मातेला सुद्धा दररोज आपल्याला तिला जल अर्पण केलं पाहिजे, हळदी कुंकू अक्षता अर्पण केल्या पाहिजे सकाळी, त्याच्यासोबतच अगरबत्तीसुद्धा लावली पाहिजे आणि संध्याकाळीसुद्धा आपण ही सगळी काही सेवा केलीच पाहिजे आणि गुरुवारी तर केलीच पाहिजे. आणि आहे ना तुळशी मातेला आहे ना म्हणजे रविवारी आणि एकादशीला आपल्याला हे जल अर्पण करायचं नसतं, म्हणजे पाणी आपल्याला अर्पण करायचं नसतं. आता पाचवं असं आहे ते म्हणजे तुम्हाला बघा स्वामींच्या केंद्रामध्ये आरतीला जायचं आहे. तर तुमच्या घराजवळ जर स्वामी महाराजांचं केंद्र असेल किंवा मठ असेल किंवा दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तुम्ही तिथं जावा, आरतीला हजर राहावा दर गुरुवारी. तर आपण ज्यावेळेस बघा स्वामींच्या केंद्रामध्ये जातो आरतीला न चुकता गुरुवारी, त्यावेळेस बघा आपल्या एकशे आठ जर आरत्या झाल्या तर त्याचे खूप सुंदर असे अनुभव आपल्याला बघायला मिळतात.
तर जे सेवेकरी आरतीला जातात त्यांच्या एकशे आठ आरत्या पूर्ण झाल्या आहेत, तर त्यांनासुद्धा खूप सुंदर असे अनुभव आले आहेत. तर मी तुम्हाला सांगण्यापेक्षा आहे ना, तुम्ही स्वतः त्या गोष्टी करा आणि अनुभव घ्या. तर आपण धार्मिक आहोत, त्याच्यासोबतच आपण संसारिकसुद्धा आहोत, तर आपल्या सगळ्या गोष्टी करणं शक्य नसतं. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तर स्वामी महाराजांना तुम्हाला भेटायला जायचं आहे, स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये तुम्हाला जायचं आहे, पण काही मागायला जायचं नाही. कारण बघा, आपण घरामध्ये जी काही सेवा करतो तर त्या सेवेद्वारे आपण सगळ्या गोष्टी मागतच असतो. पण असा हा एकच दिवस असतो, तो म्हणजे गुरुवार. तर गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो आणि आपली जी काही कृतज्ञता असते तर ते व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर त्यामुळे तुम्हाला सांगते, जर तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जर गेले गुरुवारी तर काही त्या दिवशी मागू नका. तर गुरुवार हा आपल्या गुरूंचा दिवस असतो आणि बघा, गुरूंशिवाय आपलं आयुष्य नाही आहे, काहीच नाही आपलं आयुष्य. आणि आहे ना, ज्यांचा गुरुबळ म्हणजे खराब असतो ना, तर त्यांनी आहे ना बघा गुरूंची सेवा जास्तीत जास्त करायची असते. कारण हा माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि आहे ना त्याच्यानंतर बघा, तुमच्या जर घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तुम्हाला नित्यनेमाने दर गुरुवारी तरी अभिषेक हा करायचाच आहे मूर्तीवर, स्वामींच्या आणि दत्तगुरूंच्या. आता खरं तर आपल्याला रोजच अभिषेक करायचा असतो, पण काही कारणास्तव आपल्याला शक्य नसतं, आपण बिझी असतो, पण निदान आपण गुरुवारी तरी अभिषेक हा केलाच पाहिजे. तर या ज्या काही गोष्टी आहेत ना बारीक, तर ते तुम्ही अशा करत जावा. कारण कसं असतं ना, दिसायला आपल्या या गोष्टी बारीक असतात, पण त्याचाच आपल्या जीवनावर खूप एक चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळत असतो. तर आपण ज्या काही या गोष्टी बारीक करतो तर त्याला काही वेळ लागत नाही करायला, फक्त आपल्या मनाची सुद्धा तयारी पाहिजे. आणि स्वामी महाराज अर्थात ज्यांच्याकडनं करून घ्यायचं आहे त्यांच्याकडनं सगळं काही करून घेत असतात. तर मला माहीत आहे की तुम्ही सुद्धा करताय सगळ्या गोष्टी, मी सुद्धा करते. बघा, या केल्याच पाहिजे. आपण ज्यावेळेस आहे ना अशा छोट्या मोठ्या सेवा करतो, उपाय करतो, तर त्यावेळेस आहे ना आपल्याला असं वाटतं काय नाही, ही छोटीशी सेवा आहे. पण बघा, ती छोटी सेवा नसते, तर ती खूप मोठी सेवा असते. तर ती स्वामी महाराज आपले गुरु आपल्याकडनं करून घेत असतात, हे याचं कारण असतं. तर त्यामुळे तुम्हाला सांगते, जर आपण या गोष्टी जर केल्या तर आपल्या घरामध्ये सुद्धा एक सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. आपल्यामधली जर काही नकारात्मकता असेल तर दूर होत. तर ज्यावेळेस आपल्या घरामध्ये बघा धूळ असते, पूर्ण कचरा असतो, त्यावेळेस आपण क्लीन करतो, स्वच्छ सगळं करतो, त्यावेळेस आपल्याला सुद्धा असं चांगलं वाटतं ना, आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटतं. तर सेम आहे ना तसंच आपल्यामध्ये आपल्या मनावर सुद्धा धूळ जमा होत असते, तर तीच आपल्याला स्वच्छ करायची असते. त्यामुळं आपल्याला सेवा उपाय करायचे असतात. ज्यावेळेस आपण गुरूंची सेवा करतो, आपल्या देवांची सेवा करतो, कोणतीही आपल्याला जे आवडेल ते आपण करतो, एखादं मंत्रस्तोत्र आपण ज्यावेळेस पठण करतो, श्रवण करतो, तर त्यावेळेस आपल्या मनावरची धूळ असते तर ती हळूहळू कमी होते आणि आपलं मनसुद्धा आहे ना एक शुद्ध होऊन जातं, पवित्र होऊन जातं आणि आपल्यामध्ये एक सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. तर आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, काही संकटं असेल तर ती हळूहळू कमी होतात. आणि जरी आपल्यावर संकटं आली तर ते आपल्याला कळून येत नाही, कारण करता आणि करविता हे महाराज आहेत, आपण काहीच नाही, आपण शून्य आहोत, सगळं करून घेणारे ते आहेत, आपलं काहीच चालत नाही त्यांच्यासमोर. कधी कधी आहे ना आपल्या कुंडलीमध्ये पत्रिकेमध्ये सांगितलं जातं की तुम्हाला बारावा गुरु आहे, तुम्हाला आठवा गुरु आहे, तर त्यावेळेस बघा आपल्याला सुद्धा गुरूंची सेवा करायला सांगत असतात. तर तुम्हाला सांगते, त्यामुळे जर तुमचा गुरुबळ जर खराब असेल, गुरूंची सेवाही करायची आहे आणि गुरुचरित्रामधला आपल्याला चौदावा आणि अठरावा अध्याय हा पठण करायचा आहे दर गुरुवारी न चुकता. गुरुचरित्रामधला हा चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करायला फक्त दहा मिनिटं लागतात.
तर दहा ते वीस मिनटं तुम्ही आपल्या गुरूंच्या सेवेसाठी तुम्ही काढू नाही शकत का? जर आपण जर काढला वेळ तर नक्कीच आपल्या संकटाच्या वेळेस ते कामी येत असतात. कसं असतं, आपण जर एक पाऊल टाकलं आपल्या गुरूंजवळ, आपल्या देवांजवळ आपण जर एक पाऊल टाकलं, एक पाऊल जर पुढं गेलो तरच ते दहा पावलंसुद्धा आपल्यापर्यंत येतात, असं असतं. त्यामुळं आपल्यालासुद्धा आधी त्यांच्यापर्यंत जाणं तितकंच महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यानंतर एक सेवा अशी आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. तर आपल्याला माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. दीड ते पावणे दोन तास आपल्याला लागतात ते ग्रंथ पठण करायला. तर तुम्हाला पूर्ण हा पाठ म्हणजे एक पारायण तुम्हाला करायचं असतं गुरुवारी. आणि तुम्हाला tarak mantra अकरा वेळा पठण करायचं आहे गुरुवारी, बघा विसरू नका. तर ज्यांना काही कारणास्तव शक्य नसतं दररोज अकरा वेळा पठण करायला, तर त्यांनी फक्त गुरुवारी तरी अकरा वेळा हे पठण करायचं आहे tarak mantra. आणि आता त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं अकरा माळी जपसुद्धा आपल्याला करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राची आपल्याला माळ जपायची, अकरा माळी जप करायचे आहेत. आणि जरी तुम्हाला शक्य नसलं अकरा माळी जप करायला तर तुम्ही आहे ना फक्त एक माळ जप करा किंवा तीन करा, पाच करा, म्हणजे काय होईल हळूहळू तुम्हाला सवय लागून जाईल. पण कसं आहे ना, आपण जर स्वतःला असं वळण लावलं, कोणत्या गोष्टीची शिस्त लावली तर आपल्याला सुद्धा अशी एक सवय लागून जाते आणि आपण हळूहळू त्या गोष्टी करत जातो, असं होतं. त्यामुळे बघा काही गोष्टी करणं तितकंच महत्त्वाचं असतं आपल्याला सुद्धा. तुम्हाला आहे ना तुमच्या देवघरासमोर बसूनच तुम्हाला शक्य झालं नाही अकरा माळी जप करायला, तर तुम्ही आहे ना जिथं म्हणजे काम करताय किंवा तुम्ही जॉबला आहे किंवा तुम्ही प्रवासात आहे तर त्यावेळेससुद्धा आहे ना तुम्ही नामस्मरण करू शकता. तर तुमचा प्रवास करता करता म्हणजे कोणतंही काम करता करता तुम्ही नामस्मरण जर केलं तर तुमच्या आहे ना त्या वेळेमध्येच आहे ना इतक्या माळी होऊन जातील ना तुम्हाला कळणारही नाही की माझ्या किती माळी झाल्या, अकरा झाल्या किंवा वीस झाल्या, तुम्हाला समजणारसुद्धा नाही. गुरुवारी आहे ना अकरा माळी जप, बस, दुसरं काहीच नाही आयुष्यामध्ये, कशाचीच काही गरज नाही करायची. तर आज मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगितल्या ना तर त्या तुम्ही कधीही तुमच्या वेळेमध्ये करू शकता. आता गुरुवार म्हणलं का बघा आपल्या गुरूंचा दिवस असतो, पूर्ण दिवस आपला असतो, तर तुम्ही काय करायचं, तर तुम्ही थोडी सेवा सकाळी करा किंवा थोडी तुम्ही दुपारी करा किंवा संध्याकाळी किंवा रात्री थोडी करा तरी चालतं. म्हणजे रात्री बारापर्यंत तुम्ही कोणतीही सेवा करू शकता. तर तुम्हाला शक्य नसले एका बैठकीतच सगळी सेवा करण्यासाठी तर तुम्ही बघा असं थोडा वेळ थांबून थांबूनसुद्धा तुम्ही करू शकता, असं केलं तरी चालेल. आणि बघा जे नवीन सेवेकरी आहेत, जे नवीन स्वामी मार्गामध्ये आलेले आहेत त्यांच्यासाठी सांगते, तर तुम्ही नित्यसेवेला सुरुवात करू शकता. गुरुवारी नित्यसेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला अशी गुरुवारी कोणती सेवा करायची आहे, कोणते उपाय करायचे आहेत. आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही शंका असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराज चरणी रुजू करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.